संत कबीर यांच्या 628व्या प्रकट दिनानिमित्त ढवळपुरी येथील सतलोक आश्रम येथे जगद्गुरू तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांनी प्रकट दिवस तसेच विशाल भंडारा बरोबर 3 दिवस धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले. ढवळपुरी येथील सतपाल महाराज यांनी 100 एकराच्या परिसरात 3 दिवस या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. यामध्ये अखंड पाठ, विशाल भंडारा, निशुल्क नाम दीक्षा, हुंडा मुक्त विवाह, आध्यात्मिक प्रदर्शन तसेच विशाल सत्संग कार्यक्रमाचे भव्य असे आयोजन 9 जून ते 11 जून असे 3 दिवस या धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रामधून मोठ्या प्रमाणात भक्तगणांनी सत्संगाचा लाभ घेतला. तसेच 3 दिवस या ठिकाणी भक्तगण मुक्कामी आहेत. मोफत भंडाऱ्याचे आयोजन केले आहे. आज भव्य असे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात जवळपास 500 ते 700 जणांनी रक्तदान केले. भाळवणी येथील युनिटी क्रिटिकल केअर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीने डॉक्टर प्रशांत सिनारे यांनी या रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. तसेच हॉस्पिटलच्या वतीने येथे येणाऱ्या भाविकांना मोफत रुग्णसेवा दिली. महाराष्ट्रामधील हा दुसऱ्यांदा सत्संग मेळावा भरला आहे. 20 वर्षांपूर्वी या मेळाव्याचे आयोजन झाले होते. या ठिकाणी भाविकांसाठी सुविधाही अतिशय उत्तम प्रकारे करण्यात आली. या सत्संग मेळाव्यामध्ये सामुदायिक विवाह सोहळाही मोठ्या उत्साहात पार पडला.
मुनिंदर धर्मार्थ ट्रस्ट द्वारा आयोजित केलेलं हे एक महारक्तदान शिबिर आहे. Unity Critical Care and Multi Speciality Hospital Bhalwani तर्फे आयोजित आपण हे एक रक्तदान सोहळा इथे घेतलेला आहे. मोठ्या प्रमाणात भाविक इथे उत्स्फूर्तपणे रक्तदान करतायत. मुनिंदर ट्रस्ट तर्फे राबवला जाणारा हा उपक्रम अतिशय प्रेरणादायी आहे आणि इथून पुढे हा असाच चालू राहील असे त्यांच्या वतीने सांगण्यात येत आहे. युनिटी हॉस्पिटल भाळवणीतर्फे त्यांचं आम्ही स्वागत करतो व इथून पुढे लागणाऱ्या सर्व प्रकारच्या मदतीला आम्ही तयार आहोत. 3 ते 4 दिवसापासून आपण हॉस्पिटलतर्फे इथे काही सेवा देत आहोत. आपल्या ॲम्ब्युलन्स इथे उभे आहेत, आपले काही स्टाफ इथे अवेलेबल आहे. इथं होणाऱ्या इमर्जन्सी देखील आपण आपल्या हॉस्पिटलला नेऊन मॅनेज करतोय. तसेच बऱ्याचशा इमर्जन्सी इथे सुद्धा आपण मॅनेज करतोय.
सत साहिब जी, जगत गुरु तत्वदर्शी संत रामपाल जी महाराज जी के सानिध्य में पूर्ण परमेश्वर कबीर साहिब जी का 628वां प्रकट दिवस मनाया जा रहा है. ये प्रकट दिवस धवलपुरी आश्रम, अहिल्या नगर, महाराष्ट्र में मनाया जा रहा है और यहाँ पर 3 दिवसीय, 3 दिन में कंटिन्यूस गरीबदास जी द्वारा लिखित अमर ग्रंथ का पाठ किया जाएगा और विशाल भंडारा चलेगा और इसमें रक्तदान शिविर होगा और दहेज मुक्त शादियां भी की जाएंगी. तो आप जरूर आइएगा, इस समागम में आके अपना योगदान कीजिएगा, जरूर आके यहाँ पर विजिट कीजिएगा.
आज हम सतलोक आश्रम धवलपुरी में हैं और यहाँ पर सदगुरु संत रामपाल जी महाराज जी के सानिध्य में कबीर साहिब जी के 628वें प्रकट दिवस के बारे में हम यहाँ पे आपसे बात कर रहे हैं कि उनका 628वां प्रकट दिवस है कबीर साहिब जी का। प्रकट दिवस उनका इसलिए मनाया जाता है क्योंकि कबीर साहिब जी किसी माँ की कोख से जन्म नहीं लिया था उन्होंने, वो स्वयं लहर तारा काशी में प्रकट हुए थे एक बालक रूप में। ये दिन उसके संदर्भ में मनाया जा रहा है और संत रामपाल जी महाराज जी के सानिध्य में ये सारा कार्यक्रम किया जा रहा है। यहाँ पे आज ब्लड डोनेशन कैंप भी है और लाखों की तादाद में यहाँ पे पूरी संगत आई हुई है, जगत के लोग आए हैं काफी। और आज रमैनी भी है। रमैनी शादी को कहा जाता है जो कि बिना दहेज की होती है। संत रामपाल जी महाराज के जितने भी शिष्य हैं वो ना तो दहेज लेते हैं ना दहेज देते हैं। ये संत रामपाल जी महाराज जी की एक बहुत बड़ी सीख है। सोशल वर्क में उनका बहुत बड़ा योगदान है। आज जितने भी उनके शिष्य हैं, कोई भी नशा नहीं करता है, कोई भी रिश्वत नहीं लेता है। और जब भी कोई भी अकाल पड़ता है, कुछ भी होता है, कोविड के समय में भी करोड़ों लोगों को उन्होंने घर तक पूरा अनाज वगैरह पहुंचाया, लोगों की सहायता की। कहीं पर बाढ़ आ जाए, कुछ हो जाए, वहां पर भी सहायता की जाती है। और सोशल वर्क में भी संत रामपाल जी महाराज हमेशा आगे बढ़ चढ़ कर आते हैं। और उसके अलावा जो तत्व ज्ञान है, जो परमात्म ज्ञान है, वो आज इस पृथ्वी पे संत रामपाल जी के महाराज जी के सिवा कोई भी नहीं दे पा रहा है, क्योंकि उन्होंने जितना आज ज्ञान दिया है ये सारा ही हमारे पूरे जितने भी धर्म ग्रंथ है, चाहे वो हिंदू समाज से हो, चाहे वो सिख समाज से हो, चाहे वो मुस्लिम समाज से हो, चाहे वो क्रिश्चियन समाज से हो, सबको एक लेके वो चल रहे हैं। क्योंकि उनका कहना ही ये है कि जीव हमारी जाति है, मानव धर्म हमारा, हिंदू मुस्लिम सिख ईसाई धर्म नहीं कोई न्यारा, हम सभी एक परमात्मा के बच्चे हैं। आज इस संत ने हम सबको एक करने की कोशिश की है और वो ही उनका लक्ष्य है। जब हम सब एक हो जाएंगे तो हम एक ही परमात्मा की भक्ति करेंगे और यहाँ से मोक्ष पाएंगे। ये उनका पूरा मेन गोल उनका ये है कि यहाँ पर भी सुख मिले और इसके बाद भी जीव को मोक्ष मिले। नमस्कार.
नमस्कार. सतसाहेब सतगुरुदेव की जय, बंदी छोड़ सतगुरु रामपाल जी भगवान की जय हो. आज तुमच्या माध्यमातून आम्ही आमच्या सद्गुरूंचे जो आज हा मेळावा आहे आपण बघताय, हा कबीर साहेबांचा 628वा प्रकट दिवस आम्ही साजरा करत आहोत. प्रकट दिवस ची थोडीशी परिभाषा आपल्याला सांगतो. प्रकट दिवस म्हणजे जे स्वयं प्रकट होतात त्यांना प्रकट दिवस म्हणलं जातं. बाकीच्यांचे आपण जयंती मानतो, म्हणजे बरेच देवतांची आपण जयंती, म्हणजे बरेच देवतांची जयंती आहे, महापुरुषाची जयंती आहे, पण कबीर साहेबांची जयंती नाही आहे. कबीर साहेबांचा प्रकट दिवस आहे, कारण की ते सहशरीर या धरातल पृथ्वीवर आले होते काशीमध्ये आणि 120 वर्ष राहून हा तत्वज्ञान देऊन परत 120 वर्षानंतर सहशरीर गेले होते. हे बरेच लोकांना माहिती नाहीये, म्हणून आपल्याला सांगू इच्छित आहोत की कबीर साहेब सहशरीर आले आणि सहशरीर गेले. याचा अर्थ इथून वेदांमध्ये पण तो आहे की तो परमात्मा जो एक आहे तो सहशरीर पृथ्वीवर येतो आपला तत्वज्ञान देण्यासाठी आणि आपल्या मुलांना सुखी करण्यासाठी. तर तो दिवस जो होता तो दिवस प्रकट दिवस म्हणून आम्ही साजरा करत आहोत. हे सतलोक आश्रम धौलपुरी अहिल्यानगर महाराष्ट्रामध्ये सतलोक आश्रम आमच्या सद्गुरू रामपालजी महाराजने उभारला आहे. तर आजपासून पुढचे जे काही नियोजन होणार आहे हे आपल्याला सांगितले जातील आणि ते खूप मानव कल्याणाचा खूप मोठा कार्य होत आहे. तर त्याच्यामध्ये आणि हे एक महाराष्ट्राचे संत होऊन गेले, ज्ञानेश्वर महाराज आहे, तुकाराम महाराज आहे, नामदेव महाराज आहेत, त्यांनी पण उल्लेख केलेला आहे कबीर साहेबांचा. लोकांना फार माहिती नाही, लोक तिथपर्यंत गेलेले नाहीये. ज्ञानेश्वर महाराजांनी मुक्ताबाईंची सनद म्हणून एक ग्रंथ आहे छोटा, त्या ग्रंथात उल्लेख केलेला आहे की हेच ज्ञान नामदेवाला दले कबीराने कथिले चारी युगी. इथून हे सिद्ध होतं की कबीर साहेब चारी युगामध्ये येतात आणि स्वतःचा परमात्माचा स्वतःचा ज्ञान देऊन प्रत्येक युगामध्ये परत सहसरी जातात. म्हणून इथे जो मानव कल्याणाचा काम सद्गुरू रामपालजी महाराज जे करत आहे त्याच्यामध्ये आध्यात्मिक, भौतिक आणि दैविक सगळ्या प्रकाराचा माणसाला लाभ मिळत राहतं. म्हणून एक परमात्मा भक्तीनं जे आता तुम्ही पाहता इथे कोटीच्या संख्याने तुम्हाला लोक दिसत आहेत, याचं कारणच आहे तो तत्वज्ञान काय आहे आणि त्यांनी लोकांचे मोठे मोठे आजार बरे झालेत. मानव कल्याण आणि समाजसेवेमध्ये सद्गुरू रामपालजी महाराजाचा खूप खूप मोठा योगदान आहे, हे बरीच लोकांना माहिती नाहीये. म्हणून आपणाला सांगू इच्छुक आहेत की संत रामपालजी महाराज जे समाजसेवा कार्यामध्ये असा कुठलाही संत नाही जे समाज सेवामध्ये एवढे रामपालजी महाराजांच्या बरोबरी करू शकेल. संत रामपालजी महाराजांचा खूप मोठा योगदान आहे. त्याच्यामध्ये कोविड म्हणा, ब्लड डोनेशन म्हणा, हुंडा रहित लग्न म्हणा, याच्यामध्ये खूप खूप लोकांना जे गोरगरीब आहे, लोकांच्या घरापर्यंत ज्यांना अन्न मिळत नाही तिथपर्यंत सद्गुरू रामपालजी महाराज त्यांच्या घरापर्यंत अन्नाची सेवा करत आहे आपल्या शिष्यांद्वारे. म्हणून सद्गुरू रामपालजी महाराजांचा हे पुढचे येणाऱ्या काही काळामध्ये आपल्याला कळेल की महाराष्ट्रामध्ये त्यांचा खूप खूप मोठा वाटा आहे सेवेचा. हेच सांगण्यास इच्छुक आहोत आम्ही. आपल्याला धन्यवाद, आभार. याच्या पुढे पण आपण संधी द्यावी.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.